लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून चौदा जानेवारी रोजी चंद्रपुरात महायुती महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा अधिक खासदार निवडून आणण्यासाठीचा संकल्प या महायुती मेळाव्यातून करण्यात येणार असल्याची माहिती चंद्रपूर जिल्हा महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांनी शुक्रवारी पत्रपरिषदेतून दिली आहे. या पत्रपरिषदेला सर्व घटक पक्षातील नेते उपस्थित होते.
पक्षाच्या महायुतीच्या माध्यमातून चौदा जानेवारीला सर्व शासकीय जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी महायुतीच्या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I Athawale गट आणि आर पी I Kawade साहेब या सर्व घटक पक्षांचा मेळावा हा चौदा जानेवारी दुपारी बारा वाजता रघुनंदन हॉल आकाशवाणीसमोर चंद्रपूर येथे आयोजित केला आहे. या मेळाव्यामध्ये अध्यक्ष म्हणून राज्याचे वनसांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यासह सर्व पक्षाचे प्रमुख नेते पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. आणि ह्या जिल्हास्तरीय मेळाव्याच्या माध्यमातून या जिल्ह्यातील महायुतीतले सर्व कार्यकर्ते या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचं सरकार चारशे सीटा क्रॉस करून आणण्याकरिता आमचे महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी हे त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि महायुतीच्या कार्यकर्त्याचा एक एल्गार म्हणून चौदा तारखेच्या मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये चौदा तारखेला एकाच वेळेत एकाच दिवशी संपूर्ण जिल्ह्यात मेळावे होणार आहे आणि या अनुषंगाने पंधरा घटक पक्ष हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आमच्यासोबत आहे. आणि या घटक पक्षाच्या माध्यमातून आम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आम्ही पंचेचाळीस प्लसचा जो आकडा ठरविला आहे तो पंचेचाळीस प्लस सीटा गाठण्याकरिता आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी काम करणार आहोत.